सरपंच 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 सरपंच, मी चार दिवस काय गावाला गेलो, तुम्ही गावची पाक काया पलटून टाकली. माझं घर कोणत्या अंगाला आहे सरपंच?
इकडे इथे कशी काय आली?
हे आपल्या ठरलेलं नव्हतं.
हा नामदेव.
हा देव.
अहो हा नामदेव जरा विसरबोळा आहे. हे नामे लगीन झालं. ए, बस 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 बस.
मालक आशीर्वाद द्या मालक.
देतो देतो.
अहो मालक, दहा वर्ष मुली बघत हिंडलो, तवा कुठं हे रत्न मला हाती लागले. तुम्हासनी बघायचं आहे, तुम्हासनी बघायचं आहे. कसं आहे? तुम्हासनी बघायचं अजून कसं आहे?
अरे नाम्या तू दिसायला लागला ते दिसत पण नाही.
तुम्हासनी बघायचं आहे. कसं आहे?
नाम्या नाव का रे हिचं?
बकुळा.
बकुळा. बकुळा. बोल नाम्या बोल, तुला काय पाहिजे बोल.
मला काय नको, आशीर्वाद द्या मला.
नाम्या बोल, तुला काय पाहिजे? कोऱ्या कागदावर सही देऊ का सांग.
मालक मला काही नको मालक, मी जर तुम्हाला मागितलं कोऱ्या कागदावर सही दिली तरी तुम्ही देचाल मला.
दिली नाम्या, दिली तुला कोऱ्या कागदावर सही दिली.
पाहिला मालक,
पाटील काय घेत्या? हे घे बकुळा.
मालक येऊ का मालक मी?
अरे नाम्या एकदा तोंड तरी दाखव.
कोणाचं
अरे तुझ्या बायकोच रे नाम्या.
बायको? कोणाची बायको?
अरे नाम्या तुझी बायको.
हा माझी बायको. हा तसले जरा तोंड दाखव बकुळा.
किती वेळा भाड्या
जा की पुढे.
येत नाही काय ते सायकल तुम्हाला?
इथे ग तुझी पिशवी ठेवली ना डोळ्यावर माझ्या.
मग कसं चालवलं?
अगं अगं ब्रेक मार, ब्रेक मार. लेऊ नाही बाबा, लय नाही ग. तुला म्हणलं होतं ना हे आपलंच आहे.
हे कुणाच आहे दिसतंय ती सगळं आपलंच आहे का? काय लावलं याच्यात?
मुळा लावलाय.
मुळा.
हम्म समोर बैल तर गाजर आहेत तिथे.
हा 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 हा. हे गाजर आहेत का?
हा, ह्याच्या समोर इकडे गाजर आहेत.
हा हा. होय, बर.
हम्म बस इथे चल.
इथं बसायचं का?
हम्म इथे बसायचं.
पाणी आणले वाटतंय आपण याच्यात.
हो आहे, बघ ना तिथे आणलंय ना बॉटल.
हा, हे घ्या.
लय थंड आहे ग पाणी.
हा, हिरवं काय होई?
अगं ती केळीची बाग आहे का?
अशी असते का केळीची बाग?
हा, केळं खायचे का तुला?
हा, हल्ला पिकलेले असतील का आता?
हो पिकल्यात, चल खाऊया.
हा, जाऊया मग.
हम्म चल जाऊया मग.
हा,
हम्म.
ही केळीची बाग आणि ही काय हो फुलं लागलेलं?
हे ऊस आहे, ऊस.
ऊस आहे.
हम्म.
जरा जाऊन हलकं होऊन येऊ का मी?
हो ये ना, जा लवकर ये,
हा हा
लवकर ये का मी इथं बसलोय.
हा, आलो. सरपंच सरपंच सरपंच
मला बकुळी कधी येते? किती टाइम झाला मला ये म्हणली, ऊसात येते म्हणली. किती वेळ झालं बकुळा? किती वेळ झालं बघ. आली आली माझी बकुळा, आली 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 बकुळा, तू ये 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 पिल्लू ये.
सरपंच सरपंच सरपंच
आली माझी बकुळा. माझी बकुळा खूप दिवसांनी आली बाबा. बकुळा आलीस तू? आलीस
हा, आलो सरपंच. पंच माझ्यासाठी सरपंच छान आहे हा फुल.
बकुळा आहे की तुझ्यासाठी? हा बकुळा तुझ्यासाठी. हा बकुळा तुझ्यासारखंच आहे छान.
हा हा, मी एवढे छान आहे का मग सरपंच?
हो सर, तू फुलापेक्षा छान आहेस.
हा सरपंच साहेब, मी जाते, नामदेवराव माझी वाट बघत असते.
बकुळा अगं थांब ना ग, त्या नाम्याच्या आईचा दाना बकुळा तो.
नग मी हलकं व्हा नाही मी सरपंच साहेब, मी हलकं व्हायला आलते.
बसळा बकुळा, बकुळा बस ना बकुळा, प्लीज प्लीज बकुळा, बकुळा बस ना ग.
नको सरपंच साहेब, जाते मी. नग नग सरपंच साहेब, जाते मी, जाते जाते.
बकुळा आपण आता कधी भेटायचं ग?
उद्या भेटू गावात.
का ग बकुळा? गव्हात नको बकुळा, हरभऱ्यात भेटू, हरभऱ्यात.
बरोबर, हरभऱ्यात भेटू.
तुला अजून नाही, कुठे गेली बकुळा? किती टाइम झालाय?
नामदेवराव
ये ना ये ना शिरपा, बस बस शिरपा बस.
का नामदेवराव एकटाच बसला?
हा बसलो.
वहिनी कुठे गेल्या?
गेले जरा हलकं व्हायला गेलं. धर ना पाणी पे थोडं. बरं आहे?
पाणी खूप थंड आहे.
हा थंड आहे पाणी. तुझी वहिनी लय वेळ झाला हलकं व्हायला गेल्या तिकडे.
अरे वहिनी नवीन आहे, कशाला तिला उसात पाठवला?
हलकं होते म्हणून गेले, लगेच येते म्हणले.
ती बाब्या घोटाळे सरपंच कुठं आहे?
घरी असेल
घरी. अरे चल एकदा बघून येऊ उसात. उसात चल.
बघून यायचं म्हणतो का?
हा चल चल चल
चल
चल चल लवकर लवकर चल.
जाऊ ना.
तो लय हलकट आहे सरपंच.
हलकट आहे सरपंच माहित आहे.
कशाला सोडला वहिनीला?
बकुळा बकुळा कुठे आहे का तू? बकुळा, हे बकुळा.
सोडा नामदेवराव वाट बघ. पाच मिनिट, पाच मिनिट बकुळा, पाच मिनिट बकुळा, पाच मिनिट बकुळा, पाच मिनिट.
सरपंच सोडा, सरपंच सोडा, नामदेवराव हाक मारताय सरपंच.
बकुळा. मालक तुम्ही इथे कसं काय मालक?
अरे नाम्या, तुझा ऊस बघायला आलतो, लय दांड काय ऊस.
हा मालक, पाणी जास्त घातले ऊसाला.
नामदेवराव आले वाटतं.
हा का, चांगला आलाय ऊस, चांगला आलाय.
हम्म. चांगला आहे ना मालक?
हा चांगला आलाय ऊस.
नामदेवराव तुम्ही?
कोण ना म्या?
अरे तूच तूच तूच.
काय करताय मालक तुम्ही?
अरे नामदेवा, तुझा ऊस बघायला आलतो रे.
ऊस कोणाचा ऊस?
अरे तुझा ऊस रे नाम्या तुझा, आणि तुझी बायको बकुळा.
हा माझा ऊस, माझा ऊस. हा माझी बायको बकुळा. बकुळा हलकी झालीच बकुळा तू.
हा हा झालं मालक, मालक झाले हलके.
चल ना मग,
चला ना चला.
चल बकुळा उठ, आपण जाऊया. मालक जाऊ मालक.
हा हा या या नामदेवराव.
सरपंच, सरपंच जाऊ, सरपंच जाते सरपंच.
चल बकुळा चल.
तुम्ही धनी उसात कसं का आला?
अरे मी घोटाळेला आणि बकुळाला आत्ताच उसात बघितलं, नामदेव पण होता, रेड हँडच पकडलं बघ.
अव्वा, त्याला कळत नाही काय घोटाळे सारखं घोटाळा करतो, तिला कशाला उसात पाठवायचं?
अहो त्याला कळलं नाही, मी काय करू, त्याला चार दिवसच झाले होते लग्न लावून.
अव्वा, बकुळा नामदेव घोटाळे, सरपंच नाव घोटाळे, बकुळा नामदेव घोटाळे, सरपंच नाव घोटाळे, बकुळा नामदेव घोटाळे, सरपंच घोटाळे.
बकुळा नामदेव घोटाळे, बकुळा नामदेव घोटाळे, बकुळा नामदेव घोटाळे, नामदेव घोटाळे, बकुळा नामदेव घोटाळे.
हे कोण आहे?
तरी भावांनो कशी वाटतं तुम्हाला आपल्या चॅनल असं कंटिन्यू कॉमेडी ब्लॉग येत राहतील. आणि हा खाली वरील चड्डी हा तर कॉमेडी आपली यातच आहे. आणि भावांनो आपल्या असंच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो सांगा रे काय काय करायचं.
लाईक करा बकुळीसाठी.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
थांबा थांबा, बकुळेसाठी कमेंट करा.
आईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार, झाली या दुनिया सारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.